आठवी धडा चौदावा फुलपाखरे यावरील संपूर्ण स्वाध्याय सुरू करूया. इथे आपल्याला पहिला प्रश्न काय दिलेला आहे ते बघा. वैशिष्ट्ये लिहून तक्ता पूर्ण करा. तर वैशिष्ट्ये कशाची लिहायची ते आधी आपण बघणार आहोत. फुलांचे नाव दिलेले आहे, त्याचे देठ, पाने आणि फुले लिहायची आहेत. तर पहिलं फूल आहे झेनिया. झेनियाचा देठ हा आपल्याला हा आपल्याला एका पॅरेग्राफमध्ये दिलेला आहे. झेनियाचा देठ हा राठ आहे, पाने वृक्ष आणि फुले सुंदर व बहुरंगी आहेत. तर दुसरं आहे पारिजातक. पारिजातकाची देठ हा खडबडीत, पाने खरखरीत आणि फुले नाजूकपणा व सौंदर्य, सुगंध याचा नमुना आहे. चला तर मग दुसरा प्रश्न बघूया. दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला कारणे लिहा हा प्रश्न आलेला आहे. त्यामधील अ आपण बघू काय आहे. लेखक आनंदाने नाचणाऱ्या सृष्टीचा आनंद घेऊ शकत नव्हता, कारण. हे कारण आपल्याला एका पॅरेग्राफमध्ये भेटून जाईल, तरी मी तुम्हाला सांगते. लेखकाचे स्वास्थ्य बरे नव्हते. शरीराच्या अस्वास्थ्यामुळे लेखक आनंदाने नाचणाऱ्या सृष्टीचा आनंद घेऊ शकत नव्हता. तर दुसरा प्रश्न बघूया. आ लेखकाच्या मनावरचे मळब दूर झाले, कारण जीवन जीवनाची, चैतन्याची, आनंदाची कारंजीच येथे थुईथुई उडत होती. तसेच ते अप्रतिम नृत्य पाहून लेखकाच्या मनावरील मळब दूर झाले. हे देखील आपल्याला एका पॅरेग्राफमध्ये मिळून जाईल. प्रश्न तिसरा, योग्य जोड्या लावा. ह्या जोड्या खूपच सोप्या आहेत मित्रांनो, तर आपण बघूया. सृष्टी, राठदांडा, नाजूकपणा आणि बहुढंगी. या इकडच्या बाजूला पारिजातक, सुफल, फुलपाखरे व झिनिया. तर याचे उत्तर आपल्याला मध्यभागी दिलेले आहेतच, तर आपण ते बघून लिहू शकता. पाठाच्या आधारे तुलना करा. तर पाठाच्या आधारे तुलना आपल्याला फुलपाखरांचे जीवन व मानवी जीवन यांच्यावर करायचे आहे. फुलपाखरांचे जीवनावर बघू. फुलपाखरांचे जीवन कसे आहे हे आपल्याला या पाठामध्ये दिलेले आहे. मकरंदा स्वाद घेणारे, चैतन्य व आनंदाचे जीवन नृत्य असणारे. तर हे आपल्याला शॉर्ट फॉर्ममध्ये लिहित असतात लिहिताना. अडचणी व संकटे असह्य करणे हे मानवी जीवनाचे आहे. मनाची स्थिरता किंवा शांती नसणे. चला तर पुढचा प्रश्न बघू. प्रश्न पाठ पाचवा, पाठाच्या आधारे तुमच्या शब्दात लिहा. पाचवा बघू. पाठाच्या आधारे तुमच्या शब्दात लिहा. तर तुमच्या शब्दात लिहा म्हणजे आपल्या मनाने आपल्याला काय वाटते, काय असेल याचे उत्तर ते आपल्याला लिहायचे. या पाठातून लेखकाने दिलेला संदेश. तर या पाठ पाठातून लेखकाने काय संदेश दिला आहे? मनुष्याने आपल्या बुद्धीचा उपयोग करून आपले जीवन अडचणीमुक्त करून सुखाने जगायला हवे, हा लेखकांनी या पाठातून दिलेला संदेश आहे. चला तर पुढचा प्रश्न बघूया.
बघू, निसर्गातील घटक मानवी जीवन आनंदी करतात. तर हे मी उत्तर लहान का देत आहे, कारण आजकालच्या मुलांना लहान उत्तर आवडतात. हे पाठांतरासाठी पण सोपी आहेत पेपराच्या वेळेस, आणि आपल्याला जास्त लिहायचीच असेल तर ते मी सांगत आहे ते सुद्धा आपण तिथून पुढे लिहून घेऊ शकता. फूल, फुलपाखरे इत्यादी मानवी जीवन आनंदी करतात. त्या दृष्टीकडे बघून जीवनाची चैतन्यता, आनंदाची कारंजीच थुईथुई उडत असते. माणसाच्या मनावरील मळप दूर होतो. म्हणजे हेच जे नैसर्ग निसर्गातील घटक येतं ते मानवी जीवन आनंदी कशामुळे करतात आणि कसे करतात, त्याच्या दृश्याकडे पाहून आपल्याच्या मनावरचा मळप दूर होतो, हे याच्या पुढे आपण लिहू शकतो. तर पाहू पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न सहा, जशी दृष्टी तशी सृष्टी या वचनातील विचार स्पष्ट करा. तर जशी दृष्टी तशी सृष्टी या वचनातील विचार इथे मी लिहिलेला आहे आणि हे मोठं याच्यामुळे आहे कारण हे पेपरमध्ये आलं त्याचे मार्क खूप जास्त प्रमाणात असतात, तर हे आपल्याला जास्तच लिहिणं लागणार आहे. म्हणून जशी दृष्टी तशी सृष्टी यामुळे आपल्या मनातील विचारांचे स्पष्टीकरण होते. जसे की मन विचारमुक्त असले की सर्व काही चांगले वाटायला लागते आणि विचारांची गुंतागुंत असली की सर्व काही वाईटच वाटते. म्हणजेच हे की आपल्या विचारांवर आपली दृष्टी काम करते. जसा विचार तशी दृष्टी तशी सृष्टी असते. म्हणजेच आपण जसं बघतो आणि जसा आपल्या मनात विचार असतो, आपले मन चांगले असले तर आपल्याला सर्व काही चांगलंच दिसणार आहे आणि आपले मन जर का वाईट असले तर आपल्याला सर्व काही वाईटच दिसणार आहे. Thank you friends, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? या व्हिडिओवानीच या पाठावरचे जसे कोणाकोणाचे शिक्षक कसे सांगतात पन्नास प्रश्न लिहून आणा, हे आपल्या अभ्यासासाठी असतील, ते देखील मी या व्हिडिओच्या नंतर बनवलेच आहे, तुम्ही ते पण बघू शकता.